आज आहे मार्गशीर्ष अमावस्या, 19 डिसेंबर 2025 या रोजी चार राशींचे भाग्य उजळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 19 डिसेंबर रोजी येणारी मार्गशीर्ष अमावस्या काही राशींसाठी खूप खास असेल. या दिवशी सूर्य आणि मंगळाची युती चार राशींना यश देईल. या राशींच्या लोकांना प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल आणि त्यांची आर्थिक परिस्थिती लक्षणीयरित्या मजबूत होईल. ज्योतिषशास्त्रात सूर्य आणि मंगळाची युती अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे लोकांचे धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. या युतीमुळे कोणत्या राशींना फायदा होईल जाणून घेऊया. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी सूर्य आणि मंगळाची युती अत्यंत फायदेशीर ठरेल. त्यांना प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. तुमचे आरोग्य देखील सुधारेल. सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार ही युती सिंह राशीच्या लोकांसाठी देखील फायदेशीर ठरेल. तुमचा बँक बॅलन्स वाढेल. उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. तुमचे करिअर सुधारण्यावर लक्ष केंद्रित कराल. तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. तुम्ही जे काही हाती घ्याल ते यशस्वी होईल. एकंदरीत ही युती तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणेल. तूळ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार ही युती तूळ राशींच्या लोकांसाठी शुभ राहील. तुमचे खर्च कमी होतील आणि तुम्ही बचत करण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या कष्टाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. वडिलोपार्जित मालमत्तेतून चांगला नफा मिळवण्यातही तुम्हाला यश मिळेल. परदेशात नोकरी मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार ही युती धनुराशीच्या लोकांसाठी देखील चमत्कारिक ठरेल. तुमचे खर्च कमी होतील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता. तुमच्या कुटुंबाकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुमची रास आहे का ते शोधा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.